नमस्कार, आपण पाहत आहात Marathi 24 Taas आणि आजच्या विशेष क्रिकेटिंग बुलेटिनमध्ये आपण घेऊन आलो आहोत भारत विरुद्ध इंग्लंड 5व्या आणि अंतिम कसोटी सामन्याचं सविस्तर विश्लेषण. ओव्हलच्या मैदानावर हा सामना रंगला आहे आणि सध्या दोन्ही संघ श्वास रोखून टाकणाऱ्या स्थितीत आहेत. चला सुरुवात करूयात. इंग्लंडने टॉस जिंकून भारताला फलंदाजीसाठी पाचारण केलं. पिच कोरटी, पण सुरुवातीला सीमर्सना मदत. भारतासाठी हा सामना करूया मरो स्थितीतला. इंग्लंड सध्या 2-1ने आघाडीवर. भारताचे सलामीचे फलंदाज झटपट बाद झाल्यानंतर शुभमन गिल धावचीत झाला. करुण नायरनी 57 धावांची महत्त्वाची खेळी करून भारताचा डाव अखेर 224 धावांमध्ये गुंडाळला गेला. इंग्लंडने प्रत्युत्तर करताना सलामीचे फलंदाज झॅक क्राउली 64 धावा आणि बेन डकेट 43 धावांनी फटकेबाजीने सुरुवात केली. परंतु भारताचे गोलंदाज मोहम्मद सिराजने 86 धावांवर 4 खेळाडू परतवले, तर प्रसिद्ध कृष्णाने 62 धावांवर 4 खेळाडू टिपले. त्यामुळे इंग्लंडचा डाव 247 धावांवर आटोपला. भारताला फक्त 43 रनांची पिछाडी वाट पाहावी लागली. तर दुसऱ्या डावात भारताने सावध सुरुवात केली. दुसऱ्या दिवसाअखेर भारताची धावसंख्या 75 धावांवर 2 खेळाडू बाद अशी होती. तर यशस्वी जयस्वालने शानदार अर्धशतक केले.